नमस्कार. काल साताऱ्यामध्ये वयोवृद्ध लोकांनी आंदोलन केलं होतं, मोर्चा काढलेला की डी जे डॉल्बी कायमचा बंद व्हावा. परंतु माझं असं म्हणणं आहे की जे वयोवृद्ध जे लोक आहेत त्यां ते कधी तरुण नव्हते का? त्यांनी तरुण वयामध्ये त्यांच्या लहानपणामध्ये डी जेवर डान्स केला नव्हता का? गणेशोत्सव किंवा इतर सण साजरे केले नव्हते का? हां, हा मुद्दा पण महत्त्वाचा आहे. वयस्कर झाल्यानंतर आपल्याला जास्त आवाजाचा त्रास होतच असतो. पण सर्व वयोवृद्ध लोकांना माझी एकच विनंती आहे की तुम्ही नकारात्मक आणि निगेटिव्ह विचार करू नका. तुम्हीही त्या आनंदामध्ये सामील व्हा. प्रेमाने गणेश मंडळांच्या सर्व अध्यक्षांना किंवा कार्यकर्त्यांना सांगा की तुम्ही कमी आवाजामध्ये डी जे डॉल्बी लावा की जेणेकरून लोकांना त्रास होणार नाही. मग गणेश उत्सव मंडळाचे सर्व कार्यकर्ते, अध्यक्ष खूप पोलिसांना पण आणि नागरिकांनाही सामावून घेतात, त्यांचं म्हणणं ऐकतात. पण अशा पद्धतीने तुम्ही आंदोलन करता. आंदोलन करणं हे योग्य आहे तुमचं म्हणणं, पण समाजामध्ये इतर पण भरपूर विषय असतात. महिलांवर बलात्कार होतात, मुलींवर बलात्कार होतात की भ्रष्टाचार होतो. अनेक ठिकाणी तुम्ही आवाज उठवत नाही. तुम्ही तुम्हाला त्रास झाला की तुम्ही लगेच आवाज उठवता, हे नाही आहे. तुम्ही सगळ्या समाज सगळ्या गोष्टींसाठी आवाज उठवला पाहिजे. फक्त तुम्ही दरवर्षी उठायचं आणि एकच आवाज की ड डॉल्बी बंद करा, डी जे बंद करा, असं नाही चालत. की टेक्नॉलॉजी ही वाढत चाललेली आहे, अजून पुढे जाऊन अनेक टेक्नॉलॉजी येणार आहेत. किंवा ढोल ताशा पथकामध्ये मुलं मुली भेटत नाही डान्स करण्यासाठी, वाजवण्यासाठी. त्यामुळे डॉल्बी डी जेमध्ये जास्त यंत्रणाच वापराव्या लागतात. फक्त त्याचा आवाज कमी करणे, कम कमी करून जो सण असेल तो साजरा करावा, अशी आपण विनंती, सूचना आणि मागणी करू शकतो. असे आंदोलन करून तुम्ही तुमचे जुनं जीवन विसरू नका. तुम्हीही कधीतरी तरुण होतात, तुम्ही कधीतरी लहानपण होतं. डी जे पण तेव्हा पण होता, ढोल ताशा त्यावेळेला पण होता, त्यावेळेलाही असाच पद्धतीने आवाज येत होता. फक्त टेक्नॉलॉजी वाढल्यामुळे आता डॉल्बी सिस्टम आलेली आहे. फक्त एवढंच म्हणणं आहे की डॉल्बीचा, डी जेचा आवाज कमी करून गणेश उत्सव किंवा इतर सार्वजनिक गणेश उत्सव साजरा करावे. धन्यवाद.